रायगड जिल्ह्यातील अलिबाग पोलीस ठाणे हद्दीत बनावट नोट छपाई व व्यवहारात चलन वापर प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर साळे व टीमने ही कारवाई मयेकरवाडा येथे जाऊन केली. सुरुवातीच्या कारवाईत चार लाखाहून अधिक रुपयांच्या बनावट नोटा आढळल्या, तर अधिक तपासात एकूण बारा लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी आरोपी भूषण विजय पतंगे याला अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग शहरातील बाजारपेठ येथे मयेकरवाडी येथे राहणारा भूषण विजय पतंगे, वय वर्ष पस्तीस, याच्याकडे भारतीय चलनातील लाखो रुपये किमतीचे मूल्य असलेल्या बनावट नोटा असल्याची माहिती अलिबाग पोलिसांना मिळाली. अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी सदर बाब पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांना कळविले. पोलीस अधीक्षक अचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक किशोर साळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बळीराम केंद्रे, दीपक मोरे, पोलीस हवालदार विलास आंबेडकर, पोलीस शिपाई अनिकेत थिवरे, सुनील जाधव, अनिकेत म्हात्रे यांच्या पथकाने दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास भूषण विजय पतंगे याच्या मयेकरवाडी येथील निवासस्थानी कारवाई करत त्याच्याकडून भारतीय चलनातील नोटा बनवण्याचे साधनासह बनावट चलनी नोटा मिळून आल्या. या प्रकरणी आरोपी भूषण विजय पतंगे याला ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तसेच अधिक तपास पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक किशोर साळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मोरे हे करीत आहेत.
काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने अ, काही बनावट नोटे आपले घरी अ, ठेवलेले आहे. अ, त्या अनुषंगाने अ, अलिबाग पोलीस स्टेशन इन्चार्ज श्री किशोर साळे ने आपली टीमसोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि अ, तिथे अ, आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे अ, कस्टडीवरून अ, आपल्याला चार साडेचार लाखपेक्षा जास्तचे बनावटी नोट अ, प्राप्त झालेले आहे. त्याच्यात जवळपास सातशे त्रेचाळीस पाचशे रुपयाचे नोट, सतरा दोनशे रुपयाचे नोट आणि अ, चारशे बारा अ, शंभर रुपयाचे नोट असं प्राप्त झालेले आहे. अ, याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोटं स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणत्या ठिकाणावरून सोर्स केलेले आहे, प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं. अ, याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची, बनावट नोटा वाढण्याची शक्यता आहे.
मॅडम, बाजारामध्ये या नोटा व्यवहारात चलनामध्ये आल्या असतील का? आणि तसं असेल तर मग जनतेला जागरूकतेबद्दल आपलं पोलीस अधीक्षक म्हणून काय आव्हान असणार आहे?
आ- आपल्या माध्यमातून मला माझा जनतेला हे आव्हान असणार की हे जे नोट आहे हे खूप हाय क्वालिटीचे फेक नोट नाही आहे. आप कोणीही जरा थोडं पण लक्ष देऊन बघितलं तर हे फेक वाटतंय, दिसतंय. तर अ, मला सर्वांना हे सूचना आहे, आव्हान आहे की आपला को- जराही संशय आला की हे नोट फेक आहे किंवा कसं, तर आपण जवळचे बँकात जाऊन तशी खात्री करू शकत आणि त्या नोटाच्या पोलिसांच्या निर्देशनात आणून द्या.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channel ला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.